नमस्कार, आम्रपाली न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Aamrapali News चॅनेलच्या बातमीने पालिकाप्रशासनाला आली जाग. चंदनसार येथे खड्डे बुजविण्याच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात. विरार पू पूर्वेकडील चंदनसार रोडवरील खड्ड्यांच्या संदर्भात आम्रपाली न्यूज चॅनेलने बातमी प्रसिद्ध केल्यानंतर पालिका प्रशासनाला अखेर आली जाग. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आयुक्तांच्या कार्यालयात जाऊन पालिकेचे आयुक्त श्री मनोजकुमार सूर सूर्यवंशी यास फुले शाहू आंबेडकर विचारमंचच्या वतीने अध्यक्ष रमेश सोनावणे, उपाध्यक्ष राजेश राऊत यांच्या हस्ते निवेदन देण्यात आले व त्याच दिवशी रात्री दहाच्या सुमारास चंदनसार येथील रस्त्यांवर पडलेले खड्डे बुजविण्याच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात करण्यात आली. आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर त्वरित कारवाई करण्यात आली. याबद्दल नवनिर्वाचित आयुक्तांचे मनपूर्वक आभार. वृत्तसंकलन रमेश सोनावणे, संपादक Aamrapali News Channel, Vasai Virar. धन्यवाद.